HSRP म्हणजे हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट आहे, जी एप्रिल 19च्या अगोदर ज्या काही गाड्या रजिस्टर आणि मॅन्युफॅक्चर झाल्या असतील त्यांच्यासाठी राज्य सरकारने कंपल्सरी केलेली आहे. यांची मुदत पहिल्यांदा 30 एप्रिल 2025 अशी होती, पण सध्या ही मुदत वाढवून 30 जून 2025 केलेली आहे. नवी मुंबई एरियामध्ये जवळजवळ 36 असे फिटमेंट सेंटर आहेत. जवळजवळ 10,172 गाड्यांना ह्या फिटमेंट किंवा HSRP लागलेले आहेत. जवळजवळ 36,800 गाड्यांचे ऑर्डर्स रिसीव्ह झालेले आहेत या सगळ्या 36 सेंटर्सकडे. तरी मी ज्या काही वाहनं एप्रिल 2019च्या अगोदर रजिस्टर्ड झालेले आहे किंवा मॅन्युफॅक्चर झालेले आहे अशांना आवाहन करतो की त्यांनी जास्तीत जास्त संख्येने या HSRP number plate लावून घ्याव्या, ज्या सिक्युरिटीच्या दृष्टिकोनातून आणि चोरीच्या दृष्टिकोनातून किंवा बाकी ऑफेन्सच्या दृष्टिकोनातून फार महत्त्वाच्या आहेत.
साधारणतः किती सेंटर आपल्याकडे आहेत?
आपल्याकडे जवळजवळ नवी मुंबई एरियामध्ये RTOच्या 36 सेंटर्स आहेत. HSRP Maharashtra state अशी जी वेबसाईट आहे, त्या वेबसाईटवर गेल्यास आणि तो QR code scan केल्यास आपल्याला त्याच्यात जी काही माहिती येते ती अद्ययावत माहिती RC रूपाने भरावी. ते भरल्यानंतर आपल्याला जो नियरेस्ट सेंटर असेल तो सिलेक्ट करायचा, लॉट सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर जी काही फीज असेल, two wheeler, three wheeler, four wheeler किंवा मोठी गाडी या हिशोबाने जी काही फीज असेल ती फीज त्याच्यात रिफ्लेक्ट होईल. त्या हिशोबाने फी पेड करा. आपल्या कन्सर्निंग किंवा आपल्या कन्व्हिनियन्सच्या हिशोबाने डेट सिलेक्ट करा, स्लॉट सिलेक्ट करा आणि HSRP लावून घ्या.